नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, English with Sid या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो पहा, एका विद्यार्थ्याने मला कमेंट केली होती की सर असा काहीतरी एक फॉर्म्युला स्ट्रक्चर सांगा जेणेकरून आम्हाला भरपूर सारे वाक्य बनवता येतील आणि तसेच फॉर्म्युले मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि त्यामधलाच हा एक आहे फॉर्म्युला आहे. पहा मित्रांनो, आपण नेहमी म्हणत असतो की मला हे करायला आवडेल, मला त्याच्यासोबत जायला आवडेल, मला तुम्हाला मदत करायला आवडेल किंवा अशा भरपूर साऱ्या गोष्टी असतात की ज्या तुम्हाला करायला आवडतील, पण ते तुम्ही सांगणार कसे? मग त्यासाठी तुम्हाला एक स्ट्रक्चर वापरायचं आहे, फॉर्म्युला वापरायचा आहे आणि तो फॉर्म्युला असा आहे की काय, वाक्यामध्ये तुम्हाला स्वतःबद्दल बोलणार, बरोबर आहे. तुम्ही स्वतःबद्दल बोलणार असल्यामुळे तुम्हाला वाक्याच्या सुरुवातीला घ्यावं लागेल आय आणि त्याच्यानंतर घ्यायचं आहे वूड लाईक टू, बरोबर आहे. त्याच्यानंतर घ्यायचं आहे वूड लाईक टू आणि त्याच्यानंतर जी गोष्ट तुम्हाला करायची आहे, बरोबर आहे. जसं की काय करायचं आहे, खेळायचं आहे तर मग काय करावं लागेल, प्ले घ्यावं लागेल. जसं तुम्हाला बाहेर जायचं आहे तर काय म्हणावं लागेल, वॉक म्हणावं, चालायचं आहे की वॉक म्हणायचं, सॉरी वॉक घ्यावं लागेल, बरोबर आहे. म्हणजे जी गोष्ट तुम्हाला करायची आहे ती काय करायची आहे, इथं घ्यायची आहे वर्बच्या रूपात, क्रियापदाच्या रूपात. चला तर आपण काही सेंटेन्सच्या माध्यमातून पाहूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पण मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल, म्हणजे मी सेंटेन्स कसे बनवत आहे हे तुमच्या लक्षात येईल आणि ते तुमच्या पूर्णपणे ध्यानात येऊन जाईल की सेंटेन्स बनवायचे कसे. चला तर आपल्या सेंटेन्सला सुरुवात करूया. पहा, मला तिच्यासोबत बोलायला आवडेल. तर हे आपलं काय आहे, पहिलं सेंटेन्स आहे. मग पहिलं सेंटेन्स सोडवत असताना आपल्याला सुरुवातीला काय घ्यायचं आहे, करता, बरोबर, आय घ्यायचं आहे वाक्यामध्ये. मग आपण घेतलं आय, बरोबर आहे. मग आपण काय सांगितलं आहे, जशाच तसं काय घ्यायचं आहे, I would like to, बरोबर आहे. आपण ते वूड लाईक टू पण घेऊयात, वूड लाईक टू, बरोबर आहे. आता आपण वूड लाईक टू घेतलं, मग नेक्स्ट काय आहे, आपल्याला काय करायचं आहे, बोलायला आवडेल. काय काय करायला आवडेल, बोलायला. मग बोलण्यासाठी आपण काय करतो, आपण काय वापरतो, वर्ब टॉक, बरोबर आहे. I would like to talk, कुणासोबत, तिच्यासोबत, बरोबर आहे. विथ हर्स वापरू शकतो किंवा टू हरसुद्धा वापरू शकतो. आपण काय इथं घेणार आहोत, विथ हर, बरोबर आहे, तिच्यासोबत. मला तिच्यासोबत बोलायला आवडेल. आलं लक्षात मित्रांनो कसं सोडवायचं. पहा आणखीन काही सेंटेन्स पाहूयात. पहा नेक्स्ट सेंटेन्स आहे, मला सिनेमे पाहायला आवडतात, बरोबर आहे. मग आपण जशाच तसं स्ट्रक्चर, काहीच बदल करायचा नाही आहे आपल्याला स्ट्रक्चरमध्ये. आय घेतलेला आहे, I would like to. पहा आता इथं सिनेमा पाहणे, बरोबर आहे. ज्यावेळेस तुम्ही एखादी वस्तू पाहता म्हणजे जी हालचाल करते, बरोबर आहे. जसं की तुम्ही मोबाईल पाहू शकता, एखादा सिनेमा पाहू शकता, TV पाहू शकता, म्हणजे त्या गोष्टी चित्र हालचाल करतायत, बरोबर आहे. TV हालचाल करत नाही आहे पण त्यामधले चित्र हालचाल करतायत, त्यावेळेस तुम्हाला वापरावं लागेल वॉच, बरोबर आहे. तुम्ही ज्यावेळेस गोष्ट एखादी जी की हालचाल करणारी गोष्ट आहे ती तुम्हाला पाहायची आहे तर तुम्ही काय म्हणणार, वॉच, बरोबर आहे.
watch काय? मूव्ही, अ मूव्ही म्हणजे काय? मला चित्रपट पाहायला आवडेल किंवा मला सिनेमा पाहायला आवडेल. पहा, त्याच्यानंतरचं नेक्स्ट सेंटेन्स आहे, मला त्या प्रश्नाचे उत्तर द्यायला आवडेल. बरोबर आहे. आता तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही तुम्हाला आवडतं की नाही आवडतं प्रश्नाचे उत्तर द्यायला, पण प्रश्नाचे उत्तर दिल्याने काय होतं, आपल्या नॉलेजमध्ये इम्प्रूव्हमेंट होते, बरोबर आहे. मग आपण प्रश्नाचे उत्तर दिलेच पाहिजे. आणि तसेच प्रश्न, तसेच सेंटेन्स मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ते तुम्ही सोडून कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत, बरोबर आहे. मी ते पाहून चेक करेल की ते बरोबर आहेत की नाही. ठीक आहे, चला तर सेंटेन्स पाहूया. I would like to, बरोबर आहे, I would like to. पहा, इथपर्यंत आपल्याला कुठलाही बदल करायचा नाही आहे. पहा, प्रश्नाचे उत्तर देणे म्हणजे काय? ॲन्सर करणे, बरोबर आहे. ॲन्सर करणे म्हणजे पहा, इथपर्यंत तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. I would like to जशाच तसं घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरचा पार्ट पाहायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला इथे? उत्तर द्यायला आवडेल. काय करायला आवडेल? उत्तर म्हणजे ॲन्सर देणे, बरोबर आहे. उत्तर देणे म्हणजे काय? ॲन्सर देणे. कशाचं? त्या प्रश्नाचं. त्या प्रश्नाचं म्हणजे that question. That question म्हणजे त्या प्रश्नाचे मला उत्तर द्यायला आवडेल. पहा, त्याच्यानंतरचं नेक्स्ट सेंटेन्स आहे, मला माझा परिचय द्यायला आवडेल. जसं की आपण प्रत्येक सेंटेन्स करत आहोत, I would like to, बरोबर आहे, इथपर्यंत घेतलं. आता पहा, परिचय देणे म्हणजे काय करणे, बरोबर, इंट्रोडक्शन देणे, बरोबर आहे. पण आपण असं म्हणतो का इंट्रोडक्शन द्यायचं, त्याच्यासाठी काय आहे, इंट्रोडक्शन हे काय आहे, नाऊन आहे आणि हे काय आहे, आपल्याला इथं वर्ब घ्यायचं आहे. म्हणजे I would like to introduce myself म्हणजे माझा म्हणजे काय, myself. I would like to introduce myself, बरोबर आहे. आणि शेवटचं आणि एकदम लास्टचं सेंटेन्स आहे आपलं, मला तुमचे आभार मानायला आवडेल. पहा, I would like to. पहा, आता इथे thank you म्हणणे, बरोबर आहे. आभार मानणे म्हणजे काय, thank you करणे, एखाद्याचे आभार मानणे. मग काय करावं लागेल आपल्याला, thank you. Thank म्हणजे आभार मानणे, कुणाचे, यू म्हणजे तुमचे. Thank बघा, thank you हे काय आहे, एक आपण सेंटेन्स कसं वापरतो, सेंटेन्स म्हणून, बरोबर आहे. पण thank हे काय आहे, वर्बसुद्धा आहे. मग इथं काय घेतलेलं आपण, thank as a verb, आणि हे काय घेतलेलं आहे शेवटी यू. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, हे सेंटेन्स बनवू शकता. आणि मी आता काय करणार आहे, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला काही सेंटेन्स देणार आहे, ते तुम्ही सोडून कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you.